हे धर्मयुद्ध नाही हे पक्षयुद्ध आहे आता हे धर्म युद्ध आहे ते ए, का हिंदू मुसलमानांचे युद्ध आहे का हिंदू सिखांचे युद्ध आहे का हिंदू बौद्धांचं युद्ध आहे का हिंदू जैनांचं युद्ध आहे का हिंदू ख्रिश्चनांच युद्ध आहे का कि ख्रिश्चन मुसलमानांचे युद्ध आहे इतिहासावर कोणाचं युद्ध आहे या सार नुसतं स्वतःच पाच वर्षाचा कारखांड लपवण्याचा भाग चाललेला आहे त्याच्या पलीकडे काहीच नाही वोट जिहाद मुस्लिम समाजातर्फे सुरू करण्यात आलेला आहे आपण कसं पाहता मला माहित नाही वोट जिहाद मुसलमानांच सुरुवात झाली की न झाले पण तुम्ही मुसलमानांना एवढंच सांगणार आहे की वंचित बहुजन आघाडी द्या निपूर शर्मा आणि इतर सगळ्यांनी ज्यावेळेस मोहम्मद पैगांबराबद्दल बर उलट सुलट दिलं त्यावेळेस आम्ही असणारा एक बिल इंट्रोड्यूस केलं त्या का पोलीस असं म्हणत होते की काही कानून नाही आहे काही म्हणून कारवाई करता येत नाही म्हणून आम्ही एक बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे मुस्लिम समुदायाला आम्ही असताना आव्हान करतो की तुम्ही काँग्रेसचे राज्य आहे आणि बीजेपीचे राज्य बघितलेले कानून झालेला नाही मुस्लिम समाज हा जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी मतदान दिलं आणि उद्या आम्ही निवडून आलो आणि सरकारमध्ये असू तर हा मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर केल्याशिवाय राहणार नाही हे आश्वासन आम्ही मुसलमानांना देतो नवाब मलिक म्हणतात की सरकार कोणाचं ये अजित पवार हे किंग किंगमेकर अजित पवार शरद पवारकडे जाऊ शकतात नवाब मलिकला विचारलेलं बरं मला माहित आहे आपण गेल्यानंतर आपल्या बॅगची तपासणी करण्यात आली ते माझ्या कोण असे नियम आहे नियमामध्ये कोणाची ही बॅग तपासण्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे स्वतःला कायद्याच्या वरती कोणी समजू नये सगळे कायद्या कायद्याच्याच आतमध्ये आहेत किंवा जे ठरलेलं आहे की बॅग तपासणी होणार तपासणी होणार माझ्याही झालेले आहेत त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काही वाईट वाटत वाईट स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असतील कदाचित